केरळचे हेप्टॉलॉजिस्ट सायरियक ए बी फिलिप्स यांना दी लिव्हर डॉक्टर नावानं देखील ओळखलं जातं. त्यांनी त्यांचा एक अनुभव समाजमाध्यमावर शेअर केलाय. त्याच्या कुटुंबातील एका सदस्याची तब्येत बिघडली होती. स्वतः एक निष्णात डॉक्टर असून डॉक्टर फिलिप्स यांच्या कुटुंबातील सदस्याच्या आजाराचं निदान करू शकले नव्हते. त्यांनी अनेक टेस्ट केल्या, परंतु आजाराचं निदान होईना म्हणून ते निराश झाले आणि डॉक्टरच्या कुटुंबीय देखील चिंतेत सापडले होते. आणि एके दिवशी त्यांच्या घरातील एक बुजुर्ग कामवाल्या बाईने दहा सेकंदात त्या आजारी व्यक्तीला पाहिलं आणि रोगाचं निदान केलं. डॉक्टर फिलिप्स यांनी एक्स हँडलवर आपला हा अनुभव शेअर केलाय. त्यांनी आपला अनुभव शेअर करताना लिहिलंय की माझ्या कुटुंबातील एका वयस्काला थंडी भरून आली होती. थकवा, संधिवात यासह हलका ताप देखील आला होता. शरीरावर अजब चकत्या उमटल्या होत्या. आपण त्या कौटुंबिक सदस्याच्या हेपेटायटिसपासून कोविड नाईन्टीन, डेंग्यू आणि एप्स्टीन बार व्हायरसपासून सर्व तपासले, परंतु आजार कोणता हे काही केला समजत नव्हतं. डॉक्टरांनी पुढे सांगितले की माझ्या घरातील वयस्क मोलकरीण पुढे आली आणि तिने एक क्षण त्या वयस्क रुग्णाकडे पाहिले आणि म्हणाली की हा अजामपाणी आजार आहे, पाचवा आजार. काही काळजी करू नका, माझ्या नातवांना हा आजार झाला होता. त्यानंतर आपण तातडीने पार्वोव्हायरस बी नाईन्टीनची तपासणी केली आणि रिझल्ट पॉझिटिव्ह आला. मेडलाईन प्लसनुसार एरिथेमा इन्फेक्टिओसम आजार ह्युमन पार्वोव्हायरस बी नाईन्टीनच्या संक्रमणामुळे होतो. हा आजार शक्यतो लहान मुलांना होतो. संक्रमित व्यक्ती शिंकल्यास या आजाराचा संसर्ग दुसऱ्यांना होतो. या आजाराला ओळखण्याचा सोपा उपाय म्हणजे गालावर एक चमकदार लाल पट्टे उमटतात, म्हणून त्याला थप्पड गाल सिंड्रोम देखील म्हटलं जातं.